शिवाजीराव aadhalrao patil यांनी मोहिते पाटलांची भेट घेतली असं समजतंय. aadhalrao patil यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील यांचा विरोध आहे आणि याच पार्श्वभूमीवर ही भेट असू शकते. aadhalrao patil अजित पवार गटात येणार असल्याची चर्चा आहे आणि या दृष्टीनं या भेटीकडे पाहिलं जाऊ शकतं. हे दृश्य सध्या आपण बघतोय, शिवाजीराव aadhalrao patil यांनी मोहिते पाटील यांची भेट घेतली आहे. आणखी अपडेट्स घेऊयात प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून. ज्ञानेश्वर, काय नेमकं भेटीमागचं कारण आहे, कळू शकलंय का?
हे शिरूर लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं आपण मागच्या काही दिवसांपासून पाहतोय. मात्र राष्ट्रवादीतून मोहिते पाटलांनी त्यांना प्रखर विरोध केलेला होता. त्यांनी असंही म्हटलं होतं की मी घरी बसेन पण आढळराव पाटलांना मदत करणार नाही. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती aadhalrao patil हे स्वतःहून भेटीला पोहोचलेले होते मोहिते पाटलांच्या. या फोटोमध्ये असंही दिसतंय की मोहिते पाटलांनी शाल श्रीफळ देऊन आढळराव पाटलांचा सत्कार केलेला आहे, सन्मान केलेला आहे. मात्र राजकीय त्यांची भूमिका काय असेल हे पाहणं अजूनही तितकंच महत्वाचं आहे. या दोघांचं मनोमिलन झालंय का? लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जी दोघांमधली वादाची किनार होती ती संपली का, हे पाहणं महत्वाचं ठरेल. रिद्धी.
निश्चित ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.